मिरज तालुक्यातील आरग येथील विवाहित महिला संशयितरित्या गायब झाल्यानं गावातील नागरिकांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. आरग मंगसुळी रोड इथं राहणारी अनिता रमेश कोरबू ही विवाहित महिला पंधरा दिवसांपासून बेपत्ता आहे. गावातील नातेवाईक व नागरिकांनी पती रमेश कोरबू याच्याकडे अनिताची चौकशी केली, पण रमेश कोरबू यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. अनिता या विवाहितेचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व गावकऱ्यांनी दिलाय. सासू, नवरा व सवत यांच्याकडून बेपत्ता झाल्याचा विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ होत होता. त्या विवाहितेला उपाशी ठेवणं, मारहाण करणं व घरातून बाहेर काढण्याचा यापूर्वी प्रकार झाल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. कोणत्याही दबावाला बळी न पडता अनिता कोरबू हिचा योग्य तपास करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
चौदा चौदा अकरा दोन हजार सोळा आज सतरावा दिवस आहे.
पोलिसांच्याकडनं काय सांगितलं जाते?
पोलीस चौकशी करूया म्हणून सांगितले.
बरं, घरातनं बिन सांगता गेले कसं काय?
न सांगता त्यांच्या घरातील म्हणतात की न सांगता पहाटे उठून कुणालाही न सांगता बाहेर पडलेले आहे म्हणून सांगितले. मग त्याच्यानंतर आम्हाला सगळ्यांना तिसऱ्या दिवशी ही बातमी समजली आहे. म्हणजे बेपत्ता झाल्या का नेमकं काय झाले सर ते आम्हाला काही समजू शकलं नाही.